लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
पुढील 1 महिन्यामध्ये लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते. त्यादृष्टीनं संगमनेर तालुक्यातील शिवसैनिकांनी गट आणि गणनिहाय तसेच गावनिहाय शिवसैनिकांच्या बूथ कमिटीची स्थापना करावी, अशी सूचना माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी संगमनेरमधील ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना दिली आहे. संगमनेरमध्ये शिवसैनिकांनी उत्तरनगर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे बोलत होते. तर तालुक्यातील ठाकरे गटाच्या नवीन पदाधिकाऱ्यांचा सत्कारही माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्तरनगर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या उपस्थितीत केला गेला. संगमनेरच्या शिवसेना शहर प्रमुखपदी आप्पासाहेब केसेकर तर कैलास वाकचौरे यांची शिवसेना विधानसभा संघटकपदी निवड झाली आहे. ॲडव्होकेट दिलीप साळगट यांची शिवसेना सहसंपर्क प्रमुखपदी तर संजय फड यांची शिवसेना तालुका प्रमुखपदी, रवींद्र कानकाटे यांची शिवसेना शहर संघटक म्हणून आणि गुलाब भोसले यांची शिवसेना विधानसभा संघटक पठार भाग म्हणून निवड झाली आहे. तर अशोक सातपुते यांची शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला गेला. शिवसैनिक हा शिवसैनिक आहे. संघटनेमध्ये जुन्या नव्यांना घेऊन आपणही संघटना वाढवली पाहिजे. आपापसातील मतभेद बाजूला ठेवून आगामी निवडणुकीसाठी तयार रहा, असं आवाहन रावसाहेब खेवरे नाना यांनी केलंय. तर यावेळी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनीही सोशल मीडियाद्वारे आपल्या कामाचा प्रसार करण्यासाठी शिवसैनिकांनी सज्ज राहावं असं आवाहन केलंय.
तर खूप मोठी गद्दारी आपल्याबरोबर झाली. मला वाटतं की आशिया खंडात नव्हे, या देशात नाही तर जगात एवढी मोठी गद्दारी झाली नसेल ती शिवसेनेबरोबर झाली. आणि गद्दारी करणाऱ्यांनी गद्दारी करू पाहिली, त्यांचं एक स्वप्न होतं की शिवसेना संपेल, पण शिवसेना संपली नाही. त्यातून ताटपणाने ताटमानेने उभी राहिली. शिवसेना कुणाच्या बापाच्यानी संपू शकत नाही. जसे 40 गद्दार पळाले तसे 13 गद्दार खासदार पण पळाले. जो एक खासदार आपण 2 वेळेस निवडून आणला, त्याचं स्वतःचं मत इथं नव्हतं, त्याचं स्वतःचं घर इथं नव्हतं, त्याच्या बायकोचं मत नव्हतं, त्याच्या मुलाचं मत नव्हतं. अशा माणसाला शिवसेनेमुळे आणि शिवसैनिकांनी 2 वेळेस या ठिकाणी खासदार केलं.
17 दिवसात केलं पहिल्यांदा.
पहिल्या वेळेला तर 17 दिवसात खासदार केलं. मला एक सांगा की अनेक जे गद्दार काही पळाले असतील ते जाऊ द्यात, परंतु हा माणूस असा होता की स्वतःचं मत सुद्धा मतदारसंघात नसताना मी त्याला समजून सांगितलं की बाबा शिवसेनेनी, पक्षप्रमुखांनी आणि शिवसैनिकांनी खूप कष्ट तुझ्यासाठी केलेले आहेत. तू तुझ्या अंगाचं कातडं काढून जरी पक्षप्रमुखांना त्याच्या चपला जोडवे शिवले तरी सुद्धा पक्षप्रमुखाचे आणि शिवसैनिकांचे उपकार तुझ्याहून फिटणार नाही. तू काही पक्ष सोडून जाऊ नको, तू आयता खासदार झालेला माणूस आहे. बघा, पक्ष गेला, आपलं चिन्ह गेलं, आपला पक्ष चोरला, आपल्या बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा चोरण्याचे प्रयत्न झाले. एवढंच काय, पण आता तुम्हाला वाकचौरे साहेबांनी सांगितलं की उद्या माझा वाढदिवस आहे, तर उद्या वाकचौरे साहेबांची तारीख सुद्धा चोरली वाढदिवसाची. आणि 4 तारीख ही लोखंडीची नाहीच आहे.
1 जून.
1 जून 1962 ही त्याची 1/6/1962 ही जन्मतारीख आहे. आणि आता अजय अतुल आणला, उद्या काही पण आणतोय. मी तर म्हणलं गौतमी पाटील पण आणायला पाहिजे, कारण हे कुठल्या कोणती कंपनी प्रोड्युसर, कुठली कंपनी आहे,
यालाच कंबाळे माहिती.
अनेक पैसे लाटले आणि आता हे असे अजय अतुल आणून त्यांना काहीतरी वाढदिवस सुद्धा चोरायचा आणि वाढदिवस करायचा. पण एक तुम्ही ध्यानात ठेवा, शिवसैनिकांनी या उत्तरनगर जिल्ह्यातल्या मतदारांनी 3 वेळा इथं शिवसेनेचा खासदार निवडून दिलेला आहे आणि मला खात्री आहे तुम्ही ताट मनाने ताटपणाने उभे राहा, चौथ्यांदा सुद्धा आपलाच खासदार निवडून. कारण ही गद्दारी ही आज लोकांना सांगायची गरज नाही. जसं खासदार साहेबांनी सांगितलं की सोशल मीडिया अत्यंत आपल्या पुढची टेक्नॉलॉजी आहे. मला पुन्हा साहेबांनी जिल्हा प्रमुख केलं. जसं अशोकनी सांगितलं की ह्या महाराष्ट्रातलं मी पहिलं उदाहरण आहे, एकदा शिवसेनेत जिल्हा प्रमुख झालेला माणूस पुन्हा जिल्हा प्रमुख होत नाही, पण साहेबांनी पुन्हा जबाबदारी दिली, पुन्हा तुमच्या आशीर्वादाने मला जिल्हा प्रमुख.
आणि मग ही जबाबदारी घेताना मी एकटा नाही, मी एकट्याच्या भरोश्यावर काही ही जबाबदारी घेतली नाही आप्पाशेठ, ही जबाबदारी तुमच्या सगळ्याच्या भरोश्यावर घेतलेली आहे. आणि इथं बसलेला एकही माणूस असा नाही की तो 100-200 माणसं गोळा करू शकत नाही. आता ही सगळी जुनी जाणती मंडळी आहे. मला वाटतं माझ्या आधीपासून हे शिवसेनेचं काम करीत असते. बापू 40 वर्षापूर्वी जिल्हा प्रमुख होते, पण बघा 40 वर्ष बापू जिल्हा प्रमुख राहिले, परंतु पक्ष सोडला नाही. शेवटी प्रचार प्रमुख म्हणून आज आपण जबाबदारी त्यांना.
आता प्रामुख्याने आपल्याला खऱ्या अर्थानं हे 2024 जे वर्ष आहे, फोन बंद करा थोड्या वेळ, हे वर्ष आहे निवडणुकीचं. 2 महिन्यावर निवडणुका येऊन ठेवल्या, 2 महिन्या नाही 1.5 महिन्यावर, म्हणजे फेब्रुवारीच्या एंडला किंवा मार्चमध्ये आचारसंहिता लागणार आहे. आणि आचारसंहितेनंतर एप्रिलमध्ये निवडणुका आहेत, नंतर लोकसभेनंतर विधानसभा आहे आणि ज्या काही राहिलेल्या महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका, हे 2024 वर्ष हे पूर्णपणे हे निवडणुकांचं वर्ष राहणार आहे. आणि मग या निवडणुकीच्या या सर्व कालखंडामध्ये आपली संघटना बांधणी, शाखांची बांधणी, बूथ बांधणी, बूथ कमिटी बांधणी या संबंधीच्या ज्या काही गोष्टी आहेत, social media, social engineering media, या सर्व गोष्टींची आपल्याला खऱ्या अर्थाने इथं चर्चा करायची आहे. आम्ही आता अकोल्याला मिटिंग केली, अकोल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि सर्वांनी ठरवलं की आम्ही 10 दिवसामध्ये हे तुम्हाला 100% सारं परिपूर्ण करून देतो. आता ही जबाबदारी आपल्याला पण उचलायची आहे. आणि या तालुक्यामध्ये आपले सर्व आता हे आता सर्व बाद झालं, आता आपण इथेच थांबणार आहोत. आपले मतभेद, पद, हे ते सगळे येतील जातील मिळतील, सगळं आपण मिळून देऊ, कोणाची नाराजी कोणाची काय. एकदा आपल्याला हे सत्ता मिळाली किंवा आपण संघटनेशी जर चांगल्या पद्धतीने राहिलो तर आपल्याला निश्चितपणाने हे सगळं आपल्या पदरात पडणार आहे. तुम्हाला हे पण माहिती आहे की आपली आता 3 पक्षांची, 4 पक्षांची युती होती, अजून एखादा पक्ष म्हणजे आपला तर आहेच, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, वंचित आहे, ही सगळ्यांची आता मोठ बांधलेली आहे, तिचे पाठबळ आपल्या सर्वांना असणार आहे. तर या सर्व गोष्टीमध्ये आपण किती सक्षम व्हायला पाहिजे, राहायला पाहिजे याचा आता प्रत्येकाने विचार आहे. तुम्ही आतापर्यंत खूप काम करत आलात, खूप कष्ट करत आलात आणि खरं म्हणजे तुमच्या या कामाला मी खऱ्या अर्थानं मनापासून सलाम करतो. तुम्ही जे काम करता, शिवसैनिकासारखं काम करता, कार्यकर्ता तुम्ही जगातही पाहायला मिळणार नाही अशा प्रकारचं मी सांगितलं. तेव्हा मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा आपली प्रथम जी चर्चा करूया ती बूथ बांधणीच्या बाबतीत करू. गाव तिथं शाखा, गाव तिथं बूथ बांधणी आणि गाव तिथं बूथ कमिटी, या 3 गोष्टी निश्चित असल्या पाहिजे. एक बूथ, त्या बूथची कमिटी असली पाहिजे आणि तिथे बूथ प्रमुख म्हणून असला पाहिजे. हे तो आपल्याला पहिलं केलेलं आहे, आपण करत आलोय, दरवेळेला करतो, दर इलेक्शनला करतो. आजही आपल्याजवळ हे चित्र असेल, शहराचं चित्र असेल, वार्ड किंवा गाव पातळीचं बूथ न्याय चित्र असेल, परंतु आता हे चित्र त्यातले आले गेले, काही बाजूला काही इकडं तिकडं, या ज्या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्या सर्वांना येत्या 10 दिवसामध्ये ही बांधणी करून घ्यायची.
माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना शिर्डी लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असून त्या दृष्टीनं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शब्द दिल्यामुळं आगामी काळामध्ये शिर्डी लोकसभेचा खासदार कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.